घालायला लागला.
हे फिकटच.
बोला.
बाकीचे कुटुंबातले माणसं कामं करतात.
झालं का?
हा.
याच्यात अजून तुम्ही जनतेला काय सांगता?
चला आता तेच रिक्षा असेल जायला.
करायला पाहिजे. ज्याला काही करायचंय, ज्याला काही समाजसेवा करायची, त्यांनी या प्रतिष्ठानच्या मार्फत केली तर बरं होईल आणि योग्य ठिकाणी जातील मदत.
म्हणजे आमचं काम योग्य ठिकाणी चालली आमची मदत.
हा, जर असं परस्पर कुठं काही करण्यापेक्षा प्रतिष्ठान मार्फत केलं तर योग्य जागेवर पोहोचते, गरजवंताला पोहोचते.
म्हणजे आता आपण बघतो की प्रत्येक जण म्हणतात की आम्ही तुमच्याकडे बरेच जण येतात भेटी वगैरे द्यायला, हा की आता जसं पाऊस झाला प्रत्येक जणांनी जाऊन भेटी गाठी घेतल्या, तर तशा पद्धतीची मदत आणि आमची जी मदत मिळाली त्याच्यात काय फरक वाटतो का?
हा हा हा. त्या तशा पद्धतीच्या मदतमध्ये नुसतं फोटो सेशन होतं, गरजू लाभार्थ्याला खरंच मदत मिळत नाही.
हातात कुणाच्या द्यायचे नसेल पिशव्या. नाही बाय. हातात कुणाच्या
या पद्धतीनं जर गेलं आपल्या प्रतिष्ठान मार्फत तर खरंच गरजवंत लाभार्थ्यालाच मदत मिळते,
तू हातात घेतली का
म्हणजे आम्ही जे नावं घेतो त्यांना परफेक्ट मदत आहे.
परफेक्ट मदत मिळते. कारण प्रत्येकाचं UID card check केलेलं आहे मॅडमनी.
मी स्वतः
हा, त्यांनी स्वतः त्यांना माहिती आहे की कोण दिव्यांग आहेत आपले आणि खऱ्या माणसाला मदत कशी मिळता येईल असा त्यांचा प्रयत्न असतो.
खराब.
त्यामुळे
आता तुम्हाला सांगू का, आपल्याला दिव्यांग लोकांचा हा प्रोजेक्ट घ्यायचा होता, पण आता इतके प्रॉपर दिव्यांग आणायचे कुठं? आता दिव्यांग बरेच आहेत, पण बरेच जणांची आर्थिक परिस्थिती पण खूप चांगली, मग त्यांना देऊन मतलब आहे का?
चांगली आहे. हा, नाही नाही, पण यांना माहिती असतं खरंच गरजूवंत कोण आहे.
मग आम्ही काय केलंय बघा, त्या ताई आहे तर ताईसारखे अनेक ग्रुप ऍडमिन आम्ही निवडले आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही लाभार्थी निवडलेले, तर योग्य लाभार्थी निवडले आम्ही.
हा हा हा, योग्य लाभार्थी निवडले. आणि मॅडम यांच्याकडं बरोबर परफेक्ट माहिती असते की कोण गरजवंत लाभार्थी.
कोणाचे बी काम करतात ते.
दिव्यांग सगळे आहेत,
ते जात पात बघत नाही. तिला मॅडम मुद्दारे असे आहे, आमचे 10-15 वर्षाचे संबंध आहे त्यांचे मॅडम.
दिव्यांग बरेच आहेत, पण बऱ्याच जणांची म्हणजे स्वतःची जी आर्थिक कुवत आहे ती चांगली आहे, पण काही लोकांची ज्यांची चांगली नाही त्यांना या माहिती
बरं आता तुम्ही मला सांगता का, अनेक लोक सामाजिक कार्य करतात, हा अशा लोकांकडून तुम्हाला काही मदत मिळाली? सामाजिक जे कार्यकर्ते
नाही मॅडम,
नाही नाही.
त्यांच्याकडून मिळाली?
हे असे आहे मॅडम, जिल्हाध्यक्ष आहे ते आणि ते कोणाला बी विसरत नाही.
ऐका ना दादा, कुठल्या राजकीय पक्षाची काही भूमिका नाहीये, त्याच्यामुळे राजकीय पक्षाचं नाव नाही घ्यायचं.
नाही
कारण हे मेसेज चुकीचा जातो लोकांना की हा राजकीय प्रोग्राम आहे का, तर तुम्ही वैयक्तिक त्यांच्याबद्दल बोलू शकता, पण राजकीय पक्षाचं नाव.
नाही नाही, राजकीय नाही.
तर हे आमचं जे कार्य आहे ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही. जे आमच्या प्रतिष्ठानाला मदत करतात ते सर्व लोक जे गोरगरीब लोकांना जाणतात अशा लोकांकडून आपण ही मदत घेऊन गरजू लोकांपर्यंत ही मदत पोहोचवण्याचं काम करतो. याच्यातून जसं आताही सरांनी सांगितलं, आपल्या भैयानी, मी कुठल्या राजकीय पक्षाचं काहीतरी म्हणत होता, पण हे कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत कार्यक्रम नाही किंवा गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने मदत केलेली नाही.
हे आपला
आणि मॅडम तुम्ही जे यांच्यावर जबाबदारी सोपवली का, ज्या दिव्यांगला
मी जाऊन येते एकदा तिथे.
मॅडम जी मला नंबर द्या, हे मी आपला
म्हणजे लोकांच्यासाठी जे काम करते?
यांच्याकडे उजागर इकडे आहे.
नाही द्या, तुम्ही द्या.
आहे नंबर मी देते त्यांना.
नाही द्या तुमच्या हाताने.
त्यांना वेळ नाही दादा, थोडं भैया
हे हे आपला गुरु.
मी प्रहार दिव्यांग संघटनेचे बीड जिल्हा अध्यक्ष उजगरे शिलाताई. आजचा कार्यक्रम ठेवणं म्हणजे खरंच ओस्तवाल मॅडमला मी प्रथम दीपोळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. प्रथम ओस्तवाल मॅडमला मी प्रथम दीपोळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज त्यांनी या माझ्या दिव्यांगण बांधवांना, ज्याला हात नाही आहे, ज्याला पाय नाही आहे, कान कान असून ऐका येत नाही, डोळे असून दिसत नाही आहे, अशा माझ्या दिव्यांगण बांधवांचा आज युट्यूब स्वरूपामध्ये त्यांनी दिव्यांगण बांधवांचा आशीर्वाद घेतला आहे. मी ओस्तवाल मॅडम, खरंच मी तुमचं मनपूर्वक माझ्या दिव्यांगण प्रहार संघटनेच्या वतीने धन्यवाद देते. आणि आज आमची दिवाळी खरंच तुमच्यामुळं गोड होत आहे. माझ्या दिव्यांगण बांधव आज स्वतः दिव्यांगण बांधव स्वतः मातावर दिव्यांगावर मात करून जगत असतो. असे आम्हाला कुठंतरी कुणीतरी गरज करायला पाहिजे. पण आज हा राजकीय जोश नसताना आज ओस्तवाल मॅडमचा खूप चांगला समाजकार्य आहे आणि या समाजकार्याचा आवाज देऊन आम्ही ओस्तवाल मॅडमने मला 2 दिवसापूर्वी म्हणलं की मला दिव्यांगण बांधवांची यादी देता येईल. मी म्हणलं, यादीच काय मागता, मी तुम्हाला प्रत्यक्ष माझे दिव्यांगण बांधव तुम्हाला इथं भरपूर संख्येने आणून देईन. आणि या पुढच्या वर्षी ओस्तवाल मॅडमला मी असं आश्वासन देते की मी ही जागा पुरणार नाही, दिव्यांगण बांधव एवढे भरपूर संख्येने उपस्थित करणार आहे. माझ्या दिव्यांगण बांधवांचा तुम्ही सर्व टीमने आशीर्वाद घेतला आज. खरंच या दिव्यांगण बांधवांच्या आशीर्वादापेक्षा कुठलंही नाही आहे. म्हणतात ना, जे रंजले गांजले त्याशी वंदावे पाऊले. खरंच धन्यवाद ओस्तवाल मॅडम. आपलं कार्य बघून असं दिव्यांगण बांधवांना आपलं सहकार्य असावं. मी परत आपलं धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.